Nagpur जिल्ह्यातील AAROLI पोलीस स्टेशन हद्दीच्या परिसरातील सर्व Nagpur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक धुमाळ यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यांना रामटेक येथे नवीन उपविभागीय अधिकारी रमेश बरकते यांचे आगमन होताच त्यांच्या मार्गदर्शनात AAROLI पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी रेती तस्करी, जुगार अशा अनेक अवैध धंद्यांना आळा घातला आहे. रामटेक उपविभागीय पोलीस अधिकारी नव्याने रुजू होताच त्यांनी सर्व परिसराचा दौरा करून सर्व अवैधपणे सुरू असलेले धंदे बंद करण्याचे आदेश दिले होते. त्यांच्या आदेशाचे पालन करीत AAROLI पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर, पी एस I Sushil Sonawane व त्यांची टीम यांनी आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व अवैध धंद्यांवर लगाम लावली आहे. फुलेकर यांनी रेती तस्करांवर जोरदार निशाणा साधला असून रेती तस्करांचे धाबे दणाणले आहे. प्राप्त माहितीनुसार पिंपळगाव ते खात परिसरामध्ये बिना परवाना रेती भरलेला ट्रॅक्टर बिना क्रमांकाची ट्रॉलीसहित चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हिरामन गिरीपुंजे चालक व मालक यांना अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर अडेगाव येथे तीन दिवसीय बैलजोडीचा शंकरपट सुरू असून मौदा तालुक्यातील गाजलेले हे बिन तुतारीचे शंकरपट इथे मोठ्या प्रमाणात सुरू असून जुगार सुरू असल्याची माहिती मिळताच AAROLI ठाणेदार निशांत फुलेकर यांनी परिसर गाठले व आपल्या टीम सोबत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे व काही आरोपींनी पळ काढला असून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. maharashtra TV twenty four साठी गौरी गणेश बोरकर, AAROLI.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो।
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.